पूर्णतः ayodhya मध्ये जसा अ, स्थापन होत आहे, ayodhya मध्ये राम मंदिर जसं स्थापन होतं.
तुमचं नाव काय ताई अगोदर?
माझं नंदिनी अशोक वाघमारे, जिजामाता जिजामाता नगर, गल्ली नंबर वन. ayodhya त गेल्यासारखं वाटते. मी अ, नंदिनी अशोक वाघमारे, अ, जिजामाता नगर, गल्ली नंबर वन. आम्ही अ, जो काही सोहळा केलेला आहे तो ayodhya प्रमाणे सोहळा केलेला आहे.
आज खूप खूप आज आनंद वाटायला, छान वाटायला, असं मस्त वाटायला, जसं कुठं आकाशात आलो, इतकं सुंदर चांगलं. जय Shriram असं आ- कानात ऐकू ऐकू इतकं छान वाटायला. जय Shriram म्हण म्हणून एकदम दिवाळी जशी आहे जसं तशी ज- दिवाळी सजरा साजरा सण केलेला आम्ही, असं छान वाटायला.
मीरा मीरा महेश चिंचोलकर. आज इतकं छान वाटतं की आज रामाचा वनवास सगळा संपलेला आहे आणि आम्ही एवढे महिला ते उत्साहाने इथं आलेलो आहेत, तर इतकं छान वाटतं की असं वाटतं की आम्ही ayodhya मध्ये आलेलो आहेत आणि इतकं अ, अ, सुंदर वाटतं की आणि हा एक दिवस हा ऐतिहासिक ठरलेला आहे आणि वर्षानुवर्ष हा दिवस हा साजरा केलाच जाणार आहे. जय सियाराम.
आपल्यासोबत आणखीन एक अ, आजी आहेत. आजी, आपलं वय काय नेमकं?
आपलं असन पन्नास वर्षे.
पन्नास वर्ष.
पन्नास वर्षे.
आजी, तुमचं वय जास्त असेल.
आ बरं साठ.
अ, तुम्ही देखील या आनंद उत्सवामध्ये अ, सहभागी झालेला आहे.
हो.
नेमकं आपल्याला कसं वाटतंय?
आनंद वाटतंय आम्हाला, वाटतंय आम्हाला जसं कळत नाही तसं आज आम्ही रामनाम म्हणजे मंदिरात आम्हाला असा आनंद लुटला आम्ही की लयच आनंद उठ लुटला. आम्हाला वाटतंय की आम्ही आज दिंडीतच चाललेलोच राम मंदिराच्या. ह्या बाका हा आनंद झाला आमचा. आनंद म्हणजे आमच्या कळण्यात नव्हतं असं राम रामाचं ना कळण्यात नव्हतं आमच्या. हो.
गयाबाई राठोड, राहणार जिजामाता नगर, माजलगाव.
ए.
आम्हाला असं वाटतंय की खूप आनंद होतोय. राम जन्मभूमी दिवाळीसारखं साजरा करीत आहोत.
बोला बोला बोल बोल रेखा रेखा बोल.
खूप आनंद वाटतोय.
तू हसायली, दुसऱ्याला अपमान झाला.
आ, आपल्यासोबत आणखीन एक अ, आजोबा आहेत. अ, त्यांनी देखील या ठिकाणी या आनंद उत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. अ, तर दा- दादा, आपल्याला काय वाटतं या आनंद उत्सवामध्ये?
अशोक दशरथराव गोपाळ, राहणार मनूर. अत्यंत आनंद वाटतोय. बऱ्याच दिवसाची इच्छा सर्व भारतवासियांची पूर्ण झालेली असून या जिजामाता गली नंबर एक मध्ये मी तिथला एक नागरिक बोलत आहे. आदो राम तपोवनाधिगमनम हत्वा मृग कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वाली निग्रहणम समुद्र तरणम लंकापुरी दहनम पश्चात रावण कुंभकर्ण हरणम एतादि रामायणम मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
आनंद गगनात मावेना असं झालंय आमच्या जीवाला. पाचशे वर्षाची प्राण प्रतिष्ठा थांबलेली रामलला असे आम्ही ayodhya ला गेलो होतो, त्यावेळेस रामलला अक्षरशः तंबूमध्ये होते आणि त्याच्यामुळं असं मी दया दया रडू येत होतं भगवंताच्या नामाचं आणि भगवंताची नगरी पाहून की बघा आपण आज महालामध्ये राहतोय, पण जगाचा मालक, जगाचा मायबाप कसा तंबूमध्ये आहे.
हा.
आणि बारा वर्ष झाले या गोष्टीला. दोन हजार तेरा मध्ये आम्ही गेलो होतो काशी ayodhya करायला आणि त्यावेळेस अक्षरशः असं बांध फुटत होता अश्रूचा. खरं माझे भगवंत कधी या पुण्यनगरीमध्ये बसतील, ayodhya मध्ये कधी त्यांचा बंगला, छोटासा बंगल्याचं प्रतीक स्वरूप आम्हाला दाखवलं गेलं होतं की भगवंताचा असा महाल होणार आहे, मग आपण जिवंत राहू का नाही राहू हे पाहायला. आणि खरोखर आम्ही इतक्या भाग्यवान आहात की कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला भगवंताने जिवंत ठेवलेलं आहे. हे किती आम्ही पुण्य आहेत. धन्य मी मानिन आपुले संचित, लावी तैसी प्रीत गोविंदाची, असं आमच्या मनाला भारावून गेलेलो आहोत आज आम्ही. आणि त्या भारामध्ये आम्हाला असं वाटतंय की आज आमची जिजामाता नगरी नव्हे तर आमचं खरोखर भाग्य उदयाला आलेलं आहे आणि आमचं हे ayodhyaच आहे आमच्यासाठी असं आम्हाला वाटतंय. भगवंताच्या नगरीमध्ये आम्ही खूप पावन झालेलो आहोत. पावन तुझे पावन तुझे नाम रे भगवान, प्रभू रामचंद्र भगवान की जय.
आपल्यासोबत एक छोटीशी अ, मुलगी आहे आणि तिने एक अ, जे घागऱ्या पद्धतीत जे अ, साडी परिधान केलेली आहे. अ, दीदी, आपलं नाव काय?
कोणाचं?
हा, मोठ्याने सांग.
वेदिका.
हा, आडनाव?
उदावंत.
बर बर. ते कशामुळं घातलंस तू?
न- देव येणार आहे म्हणून.
कोणते देव?
हे.
कोणते हे? राम.
हा.
राम येणारच म्हणून. ते कुणी सांगितलं तुला येणारच म्हणून?
हा.
आजीनी, आजोबानी, पप्पानी, आईने, कुणी सांगितलंय?
पाणी.
पप्पाने. आलेत का तुझ्या पप्पा इथं?
नाही.
का नाही आले बरं?
उघड.
उगाच नाही आले. पण तुला यावं वाटलं. तुला भीती नाही वाटली संध्याकाळ झाली तरी?
नाही.
नाही वाटली, कारण तु- रामाला भेटायचंय तुला. बरं बरं, ठीक आहे. ज्यांनी ही कलाकृती या ठिकाणी राम आणि सीताचं ज्या रांगोळीमधून अ, देखावा या ठिकाणी काढलेला आहे अ, जिजामाता आयोजक गल्ली नंबर एकमध्ये अ, आपल्यासोबत अ, भरपूर या ठिकाणी मुलींनी आणि काही ताईंनी या ठिकाणी अ, देखावा काढलेला आहे.
वेगवेगळ्या कलरच्या ब- पहिले शेडिंग केले आणि त्यानंतर रांगोळीला सुरुवात केली.
अं, किती जणींनी मिळून काढली? बघून काढली का कशी काढली नेमकी?
तिघी जणींनी मिळून काढली.
बरं बरं बरं. अं, नेमकं आता हे राम सीताचं जे तुम्ही हे काढलेलं या ठिकाणी रांगोळी, आणि नेमकं तुम्हाला आजच्या बा- विषयी समजा काय भावना त्या रा राम आणि सीताविषयी?
राम म्हणजे अ, राम हा आपल्यामध्येच असतो. राम म्हणजे प्रकाश आणि म म्हणजे माझ्यात. माझ्यातला जो प्रकाश आहे त्यालाच आपण राम म्हणायचं. तर अ, आता सगळीकडे अम, अ, ayodhya मध्ये राम रामाची प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तर सगळीकडे राममय वातावरण झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ही रांगोळी काढावी.
ठीक आहे.
आपल्याकडे बावीस जानेवारी हा खूप ऐतिहासिक दिवस आहे, कारण Shriram अ, अ, प्रतिस्थापनेची अ, तयारी आपण आपण ayodhya मध्ये पाहिली, परंतु आम्ही सुद्धा अ, आमच्या माजलगाव नगरीमध्ये अ, सर्व अ, जिजामाता नगर, शिवाजीनगर येथील सर्व अ, पु- स्त्री, पुरुष, महिला एकत्रित येऊन आम्ही खूप अ, चांगल्या प्रकारे अ, अ, रामायणाचं म्हणजे श्रीरामाची अ, कथा ही आम्ही इथं मंदिरापर्यंत अ, दिंडी काढलेली आहे आणि सर्वजण सर्व धर्माचे लोक एकत्रित येऊन हा कार्यक्रम सादर करत आहोत. धन्यवाद सर.
जय Shriram, जय Shriram, जय Shriram.